गेल्या तीन चार दिवसापासून वातावरण खूप बदललं आहे. मध्ये इतकी मस्त थंडी पडायला लागली होती आणि ते वातावरण खूप छान वाटत होतं. पण आता तीन चार दिवस झाले थंडीही पडत नाही आहे आणि ऊनही पडत नाही आहे. बद्दल बद्दल असतं आणि हे सगळीकडेच आहे असं मला वाटतं. आणि या वातावरणात ना एकतर आळस खूप येतो आणि दुसरं म्हणजे ज्यांना वाताचा त्रास असेल किंवा अं-, अंगदुखीचा त्रास, त्यानंतर थोडंसं आजारपण आल्यासारखं वाटतं. आणि माझं आज काही वेगळंच होतं. गेले काही दिवसापासून मी, अ, जिमला जाते, थोडी एक्सरसाइज चालू आहे आणि त्यामुळे इतकं अंग दुखायला झालं, वेट काल जास्त उचलण्यात आलं असं मला वाटतं आणि पूर्ण माझे शोल्डर लागलेले, पाय पूर्ण लागले होते आणि त्यामुळे आज मी जिमला गेले नाही. आता रियांश शाळेत गेला आहे आणि त्यानंतर आमची चहाची तयारी, चहा किंवा कॉफी दोनपैकी एक सकाळच्या वेळी बनतं, जशी आमची इच्छा झाली तशी. आज अंग खूप दुखत होतं, थोडंसं आळसही वाटत होता, त्यामुळे जिमला आज गेले नाही. जिमला म्हणजे सोसायटीचंच जिम सध्या मी चालू केलं आहे आणि इथेच एक महिना तरी ट्राय करून बघणार आहे, म्हणजे खरंच मी करू शकते का, रेग्युलर जिम जॉईन केल्यानंतर जाऊ शकेल का. हा माझाच स्वतःसाठी एक महिना मी ट्रायल घेतला आहे. तर आता जिमला तर जायचं नव्हतं म्हणून सकाळी जे रियांशसाठी पोहे बनवले होते ब्रेकफास्टवाल्या टिफिनमध्ये ते थोडेसे राहिलेले, तर तेच आता आम्ही दोघंजणं छोट्याशा प्लेटमध्ये घेतले, त्याचसोबत चहा. सकाळच्या वेळी इतकी घाई असते आणि आपली एकामागे एक सगळी कामंही लागलेले असतात, रोजची तीच कामं असतात आणि त्याप्रमाणेच आपण ना कामांना सेट केलेलं असतं. पण तरीही कधीकधी एखादा दिवस असा असतो की ज्यावेळी आपल्याला एकतर आळस येतो किंवा मग थोडीशी कणकण किंवा थोडं आजारपण असतं, त्यावेळी त्या दिवसाचं रुटीन जे आहे ते सगळंच स्लो होऊन जातं. आणि आज माझं तसंच झालं, मला काहीच करायची इच्छा होत नव्हती, असं वाटत होतं एका जागी बसून राहावं.
पण किती नाही म्हटलं तरी सकाळची कामं ही थांबणार नाही आहे किंवा ती थोडीफार तरी करावीच लागते, जरी आपण कितीही त्यात कमी केलं तरीही. तर चहा घेतला, त्यानंतर नेहमीप्रमाणे डायनिंग आणि सेंटर टेबल क्लीन करून घेतला, कारण रियांश जायच्या आधी त्यावर बरंचसं सामान असतंच. तर आज अश्विनला ऑफिसला जायचं होतं, तर सगळ्यात सोपा ब्रेकफास्ट आणि प्रोटीनयुक्त ब्रेकफास्ट तो म्हणजे ऑमलेट किंवा मग हाफ फ्राय, जे अश्विनलाही आवडतं आणि रियांश तर खूप आवडीने खातो, प्रोटीन आहे. तर आम्ही दोघांनी नाश्ता केला, अश्विन गेले ऑफिसला आणि त्यानंतर आता मी सगळी कामं करणार तर आहे, पण माझ्या मर्जीने किंवा मग मला जेवढं झेपतं किंवा मला जेवढं करायचं आहे तेवढंच आज करणार आहे. आजारी असलो किंवा असं काही दुखत असेल, कणकण वाटत असेल तर काही करायची इच्छा होत नाही. आणि मलाही तसंच वाटतं की खूप जास्त कामं अंगावर घेण्यापेक्षा ना आजच्या दिवसासाठी जी कामं गरजेची आहे, जी केल्याशिवाय आजचं काम भागणार नाही किंवा आजचा दिवस जाणार नाही, अशीच कामं अंगावर घ्यायची. खूप कामं अंगावर घेऊन ना मग आपण आपली एनर्जी त्यात घालवतो आणि आपली जी कणकण किंवा आजारपण आहे ते आणखी जास्त वाढतं. तर थोडीफार जी आंघोळीच्या आधीची cleaning असते ती झालेली आहे. त्यानंतर आंघोळ केली आणि मस्तपैकी उन्हात येऊन बसले. ऊन तसं पडत नव्हतं, दोन ते तीन दिवस झाले, पण आज मस्त असं ऊन पडलं. तेवढं तीव्र ऊन नाही आहे कारण उशीरही झाला होता, पण खूप लेट ऊन पडलं. मग म्हटलं की चला थोडंसं उन्हात बसते आणि उन्हात बसून थोडंसं रियांशची एक्झाम चालू आहे, तर त्याचे ऑनलाईन ना थोडेसे सॅम्पल पेपर्स येतात किंवा जे सोडवून घ्यायचे आहेत अशा टेस्ट वगैरे येतात, तर ते मी चेक करत होते. म्हणजे मी बघून ठेवलं तर मला नंतर इझी जातं त्याचा अभ्यास घेण्यासाठी. थोड्या वेळ मस्त उन्हात बसले आणि छान वाटलं. तशीही मला उन्हात बसायची सवय आहे. किचनमध्ये आल्यानंतर मी आधीच ठरवलं होतं की स्वयंपाकात खूप जास्त ताण घेणार नाही, तर आज मी डाळ पालक बनवणार आहे. म्हणजे कुकर लावला आणि भाजीला तडका दिला, चपात्या केल्या किंवा भाकरी केल्या तर माझं काम संपून जाईल आणि जे काय मला एक्स्ट्रा करायचं असेल ते मी बसल्या बसल्या करणार आहे. सगळ्यात आधी जी फ्लास्क आहे, जो म्हणजे गरम पाण्याची जी बॉटल आहे ती भरून घेतली. शक्य झालं तर आज दिवसभर मी गरम पाणीच पिणार आहे. आणि तसंही मी ही जी बॉटल आहे ती भरून ठेवते. ही बॉटल मी ॲमेझॉनवरून घेतलेली, पण ही मीशोवर किंवा ॲमेझॉनवर दोन्ही ठिकाणी तुम्हाला मिळेल, त्याची लिंक मी देईल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. त्यानंतर कामं तर खूप लवकर झालेली, जेवढं एक्सपेक्टही केलं नव्हतं. आणि काय झालं ना, शेंगदाणे संपलेले. मला आता गुरुवार आहे, उपवास असतो आणि उपवास तसं माझ्या मर्जीने मी करते, करतेच असं नाही, माझी इच्छा झाली तर पूजा होईपर्यंत मी उपवास करते आणि त्यानंतर जेवून घेते. पण काही ना काही असलं पाहिजे, फ्रूट्स असतात पण तरी आपल्याला सवय असते काही ना काही तोंडात टाकायची किंवा काही असं खायची. तर म्हटलं की शेंगदाण्याची पट्टी बनवून ठेवते, त्यासाठी शेंगदाणे भाजून ठेवले. आणि रियांशही ना शाळेतून आल्यानंतर जेवल्यानंतरही त्याला ना असं काहीतरी चटरपटर खायचं असतं, तर काही असंच खाल्ल्यापेक्षा मी असे शेंगदाणे, चणे आणि गूळ असं तयार करून ठेवते. नाहीच काही तर चिवडा तरी तयार करून ठेवते. काहीतरी घरचं असलं त्याला म्हणजे मला मागायचीही गरज पडणार नाही, तो त्याच्या हाताने घेऊ शकतो. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर घरात काही चणे होते ते मी थोडे क्लीन केले, म्हणजे खूप जास्त त्यामध्ये कचरा असतो तर तो सगळा काढला आणि डब्यामध्ये भरून ठेवले. आणि चण्यासोबत खाण्यासाठी गुडही लागतो, तर गुडही थोडासा फोडून घेते, डब्यामध्येच फोडते, काही वेगळा काढणार नाही आहे. आणि हा इतका सॉफ्ट आहे ना गूळ, टेस्टही खूप मस्त आहे, हाताने तुटतो तो. आणि चणा आणि गुडचं कॉम्बिनेशन याचे फायदे खूप सारे फायदे आहेत. सगळ्यात आधी तर आयरन आणि प्रोटीन मिळतं, ह्याचं कॉम्बिनेशननी आपली एनर्जी बूस्ट होते, हाडांची समस्या असेल तर तीसुद्धा दूर होते आणि ह्याने ना आपलं जे ब्लड आहे ते सुद्धा साफ होतं. यात पोटॅशियम, मॅग्नेशियम असतं, याचे बरेचसे फायदे आहेत. आणि तसेच आपले शेंगदाणे आणि गूळ याचे सुद्धा वेगळे फायदे आहेत, म्हणून हे दोन्हीही रेडी करून ठेवते. एका डब्यामध्ये चणे, शेंगदाणे आणि एका डब्यामध्ये गूळ. तसं तर मला शेंगदाण्याची पट्टी बनवायची होती, कारण जेवल्यानंतर ना काहीतरी गोड खावंसं वाटतं. आता सध्या जे लाडू बनवलेले आहेत ड्रायफ्रूट्स लाडू, ते काय होतं सकाळच्या वेळी जिमला किंवा वर्कआउटला जायच्या आधीसुद्धा खाल्ले जातात, जेवणानंतरसुद्धा खाल्ले जातात आणि रात्रीसुद्धा खाल्ले जातात. मग ते इतके पटापट संपलेत ना की असं वाटलं की आणखी काहीतरी करून ठेवायला पाहिजे. तर बसल्या बसल्या काम करून घेतलं, नाहीतर काय होतं की बरं नाही वाटत आहे किंवा काहीतरी दुखतंय, कणकण वाटत आहे आणि आपण नुसतंच पडून राहिलो किंवा झोपून राहिलो तर ते आणखी दुखायला लागतं. त्यापेक्षा म्हटलं की खूप आपली एनर्जीही वेस्ट होणार नाही आणि आपली थोडीफार कामही होतील, म्हणून हे सगळं खाण्याचं रेडी केलं. त्यानंतर लसूण, मला हा लसूण सोलायला इतका आवडला ना, इतक्या टपोऱ्या टपोऱ्या कळ्या आहेत त्याच्या की कितीही लसूण सोलला तरी असं वाटतं की अजून सोलून ठेवते, म्हणजे काही दिवसांसाठी मला त्याची हेल्प होईल आणि माझंच काम वाचेल. तर सगळी कामं झाली होती आणि रियांशला यायला थोडासा वेळ होता, कसं झोपायची इच्छा तर होत होती, पण म्हटलं की आत्ता जर झोपले तर मग उठायची इच्छा होणार नाही, म्हणून मस्त थोडा वेळ बसून ना बुक वाचून घेतलं. बुक वाचल्याने सुद्धा आपलं जे माइंड आहे ते डायव्हर्ट होतं आणि आपलं काय दुखतंय किंवा काय चाललंय हे आपल्याला कळत नाही, त्यावेळी आपण थोड्या वेळासाठी विसरून जातो. रियांश आल्यानंतर त्याला जेवायला दिलं आणि त्यालासुद्धा बघा जेवणाच्या आधीच त्याच्या ताटामध्ये एक लाडू हवा असतो, त्यालासुद्धा सवय झाली आहे आणि खूप छान बनतात खरंच ते लाडू. ड्रायफ्रूट्सचे मी विचार केला की आता एक किलोचे लाडू बनवून ठेवते आणि अर्ध्या लाडूंमध्ये थोडी मेथीसुद्धा टाकणार, कारण हिवाळ्यामध्ये आता लहान मुलांना किंवा पुरुषांना जरी मेथीचे लाडू आवडत नसतील किंवा त्यांना खायचे नसतील तरी आपल्या स्त्रियांना थोडे मेथीचे लाडू खायला पाहिजेत या थंडीच्या दिवसात तरी. तर माझ्यासाठी वेगळे आणि त्यांच्यासाठी वेगळे असं बनवून ठेवेल. तो बिचारा आला आणि तसाही एक तास तो आल्यानंतर टी व्ही बघतो जेवता जेवता. तो जेवताना थोड्याशा त्याच्यासोबत माझ्या गप्पाही होतात. लगेच मी आराम करायला किंवा माझं काम करायला जात नाही, थोडं त्याचं ऐकून घेते, माझं सांगते. पण आज तो आल्यानंतर त्याला जेवायला दिलं आणि लगेचच मी बेडरूममध्ये आले, कारण मला आता थोडंसं पडावंसं वाटत होतं. कारण थोडा वेळ आराम केला, थोडा वेळ झोपले ना की थोडं बरं वाटेल. आणि मस्त असे पडदे लावले, थोडा अंधार केला, मजा येते खरंच पांघरून घेऊन झोपायला. कोणाकोणाला असं आवडतं मला माहिती आहे, बऱ्याच जणांना अशी सवय असते पडदे लावून झोपायची, अंधार करून झोपायची. एक गोष्ट तुम्हीसुद्धा नोटीस केली असेल, जेव्हा आपण आजारी असतो किंवा आपलं काही दुखत असतं तेव्हा मुलं इतकी समजूतदार होतात, इतर वेळी आपल्याशिवाय त्यांचं एकही काम होत नाही किंवा दुसऱ्या शब्दात सांगायला झालं तर सगळ्यात त्रास ते आपल्यालाच देतात. पण जर आपण आजारी असू, काही दुखत असेल आणि आराम करत असू, पडून असू, तर ते आपल्याला अजिबात डिस्टर्ब करत नाही आणि स्वतःची कामं अगदी स्वतः वेळेवर करतात आणि न चिडचिड करता न आपल्याला त्रास देतात. तसंच रियांशचं सुद्धा आहे, तो आजारी असला तर विचारूच नका, पूर्ण घरच आजारी होऊन जातं, कारण तो शांत कधीच राहत नाही, इतका चुलबुला आहे. आणि तसंही मुली मुलं ना थोडे चुलबुले असतात, खेळत असतात, ते जर आजारी पडले तर पूर्ण घर आजारी पडतं. पण जेव्हा आई आजारी पडते तेव्हा त्यांची इतकी साथ मिळते, ते अगदी गुड बॉय बनून जातात. आणि तसंच रियांशचं झालं, तो बिचारा त्याच्या कामात व्यस्त होता, त्याने मला अजिबात त्रास दिला नाही. नेल कटरनी फर्स्ट टाईम नेल्स काढायला त्यांनी घेतले, पण त्याला लागू नये म्हणून मीच त्याचे नेल्स काढून दिले. त्यानंतर आता एक्झाम चालू आहे, त्यामुळे थोडासा अभ्यास असतोच. खेळायला जायच्या आधीसुद्धा अभ्यास होतो असतो आणि नंतरसुद्धा अभ्यास असतो. तर मी उठले, त्यानंतर थोडीशी आवराआवर केली आणि आता त्याचा थोडासा अभ्यास करून घेते. मी सुद्धा ना खूप अभ्यास अभ्यास असं करत नाही, जेवढं त्याच्या डोक्यात जातं, जेवढं त्याला झेपतं. जसं मी कामांबद्दल बोलते तसंच अभ्यासाबद्दल कधी कधी होतं, जेव्हा काहीच येत नाही किंवा जे यायला पाहिजे ते सुद्धा येत नाही, त्यावेळी चिडचिड किंवा थोडासा मारही बसतो. पण खूप जास्त अभ्यास अभ्यास करत नाही, जेवढं त्याला करायचं आहे तेवढंच करतो. आणि अभ्यास झाल्यानंतर त्याला चिवडा हवा होता उद्या टिफिनसाठी. माझा चिवडा ना मोस्ट ऑफ the time बनवून ठेवते मी. नुसतं पोह्यांचा चिवडा असतो, अगदी साधा, म्हणजे तेलामध्ये फक्त मीठ, हळद आणि थोडीशी मिरची किंवा तिखट टाकून बनवते मी चिवडा. आणि मलाही लहानपणापासूनच असाच चिवडा आव आवडतो. मी सुद्धा जेव्हा टिफिनमध्ये घेऊन जायचे तेव्हा असाच चिवडा घेऊन जायचे. आणि आत्ताही जेव्हा मला आठवण येते तेव्हा मी मला स्वतःसाठी खायसाठी असा चिवडा बनवते. तर आता साधा एकदम चिवडा बनवून ठेवते. आणि आज काम हलकं केलंच होतं, पण रात्रीचा सुद्धा स्वयंपाकाची गरज पडली नाही, कारण अश्विन आज खूप लेट आले आणि त्या ऑफिसमध्येच जेवले. तर थोड्या चपात्या होत्या, चपात्या करायला लागल्या तर करायला लागतील, नाही तर काहीच करायची गरज नाही. आज खूप काम कमी होतं, पण जे मला बसून करायचं होतं, ज्यांनी माझीच पुढची जी कामं आहे किंवा पुढचं जे मला लागणारं साहित्य आहे किंवा प्रिपरेशन म्हणतो आपण, ती मी करून ठेवली, म्हणजे थोडं खाण्यासाठी आणि थोडं स्वयंपाकासाठी. कधीकधी होतं असं की काही करायची इच्छा नसते आणि कधीकधी आजारपणामुळे आपल्याला काही करावंसं वाटत नाही. सो प्रत्येक दिवस सारखा नसतो, कधी आपल्या मनाप्रमाणे किंवा आपल्या इच्छेप्रमाणे सुद्धा कामं करावी लागतात. प्रत्येक वेळी आजारपण हेच कारण किंवा निमित्त नसतं. आणि जेव्हा आपण ठणठणीत बरे असू तेव्हा आपल्यालाच बसून राहावंसं वाटत नाही आणि आपणच आपलं घरासाठी स्वतःसाठी काही ना काही करत बसतो. तर चला, संध्याकाळ झालेली आहे, रियांश गेलाय खाली खेळायला आणि अश्विन त्यांचं काम करत बसले. तर मी आता परत बसून टी व्ही बघते आणि एन्जॉय करते. तर असं होतं आजचं माझं सकाळ ते रात्रीपर्यंतचं रुटीन. आणि बायकांच्या बाबतीत असं होतं की आपल्याला कुणीच थांब, राहू दे, आजच्या दिवस काहीच नको करू, आराम कर असं कधीच म्हणणार नाही. ते आपल्यालाच स्वतःला आपल्यासाठी करावं लागेल. आणि असा आजारपण असेल तर मला वाटतं ते तर गरजेचं आहे. तर कसा वाटला व्लॉग नक्की सांगा. बाय.